ही निवडणूक तर ठीक आहे, आज आलेली आहे, परंतु मी याच्या आधी देखील या लक्ष्मीनगर परिसरातील सर्व म, लो लोकांच्या संपर्कात आहे. काही प्रश्न खूप छोटे असतात, परंतु आपण आपली प्रामाणिक काम करण्याची भावना असली तर निश्चितच अ, लोकांची देखील आपल्यावर प्रेम जडतं. या लक्ष्मीनगरच्या जनतेनं माझ्यावर भरभरून प्रेम केलं आहे. त्यांनी मला त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून मला वागणूक दिली आहे.
प्रचार कसा चालू आहे, काय नागरिकांचा प्रतिसाद आहे आणि काय प्रश्न आहेत नेमके ना लक्ष्मीनगरच्या जनतेचे?
शिर्डीनगर परिषदेची निवडणूक सु सुरू झाली आहे आणि मोठ्या म, प्रमाणात या ठिकाणी आमचा महायुतीचे अ, प्रचार यंत्रणा आज कामाला लागलेली आहे. प्रभाग क्रमांक एकच्या अ, निमित्तानं आज आम्ही बऱ्यापैकी मतदारांच्यापर्यंत घर टू घर आज पोहोचलेलो आहे आणि खऱ्या अर्थानं एकच या ठिकाणी आम्हाला लक्षात येतं आहे की ही निवडणूक पूर्णपणे जनतेनं आपल्या हातात घेतलेली आहे. खरं तर अ, प्रभाग क्रमांक एकचा वि अ, आप- विषय निघाला तर या ठिकाणी प्रामुख्यानं लक्ष्मीनगरची वसाहत येते. त्याचबरोबर जो मंदिर परिसर आहे, गावठण परिसर आहे, तो सर्व परिसर येतो. अ- अतिशय मोठा प्रभाग आहे. पण हा प्रभागमध्ये अ, प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक अ, मतदाराशी संवाद साधताना अतिशय आनंद होत आहे आणि खऱ्या अर्थानं मतदारांमध्ये इतका उत्साह आहे की मतदारांनी आजच न- सांगितलं आहे की महायुतीच्या उमेदवारांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. कारण खऱ्या अर्थानं नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या जर आपल्याला हात बळकट करायचे असतील तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, अशी भावना खऱ्या अर्थानं मतदार बांधवांची आहे, माता बहिणींची आहे. त्याच्यामुळं अं, आपल्या माध्यमातून मी सर्व मतदार अं, मा- माझ्या माता भगिनी असतील, सर्व मतदार बंधूंना अतिशय न विनम्रपणे या ठिकाणी आवाहन करतो आहे की आपण महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे खंबीर उभं राहिलं पाहिजे. येणारा काळ अतिशय स्पर्धात्मक काळ आहे. शिर्डी हे वाढतं शहर आहे, त्याच्यामुळे वाढतं शहर असल्यामुळे निश्चितच प्रश्न देखील वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी तयार होत असतात आणि प्रश्न जरी अनेक असले, उत्तर फक्त डॉक्टर राधाकृष्ण विखे अ, पाटील आणि डॉक्टर खासदार सुजयदादा विखे पाटील हेच आहे असं मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं आणि प्रामुख्याने मतदारांची भावना देखील ही आहे. त्याच्यामुळं प्रभाग क्रमांक एकमध्ये आमचे अ, जे सहकारी आहेत मंगेशजी त्रिभुवन यांच्या अ, मिसेस सुनीता मंगेश त्रिभुवन या कमळ चिन्हावर उभ्या आहेत, तर मी निलेश मुकुंदराव कोते घड्याळ चिन्हावर उभा आहे. तर सर्व मतदार अ, बंधू बहिणींना बंधूंना या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की आपण कमळ आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताधिक्याने विजय करावा असं आवाहन करतो. आज दोन हजार सहापासनं प्रामुख्यानं मी आज अ, संपूर्ण लक्ष्मीनगरच्या आणि परिसराच्या लोकांच्या संपर्कात आहे. अति मी आज स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो की या लक्ष्मीनगरच्या जनतेनं माझ्यावर भरभरून प्रेम केलं आहे. त्यांनी मला त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून मला वागणूक दिली आहे आणि खऱ्या अर्थानं हेच माझं भाग्य आहे की आज मला तो प्रभाग मिळाला आहे. सद्गुरू साईबाबांची काहीतरी कृपादृष्टी असेल अ, म्हणून आज मला गावठाण जो मंदिर परिसर आहे तो देखील मला मिळाला आहे. त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मताचं अ, मतांमध्ये रूपांतर खऱ्या अर्थानं अ, माझ्या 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 रूप मतांचा वर्षाव होईल असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थानं मी देखील दोन हजार सहामध्ये पराभव प पचवला आहे, आमच्या घरच्यांनी पट पचवला आहे. परंतु पराभव पचवत असताना देखील मी जनतेची नाळ तोडून दिली नाही. खरं कारण अ, त्या ज्या जनतेनं आपल्याला मनापासून प्रेम दिलं आहे, आपल्याला कुटुंबाचा सदस्य मानलं आहे, प्रभाग नसताना देखील मी त्या लोकांसाठी सातत्यानं काम करत आलो आहे. ही निवडणूक तर ठीक आहे आज आलेली आहे, परंतु मी याच्या आधी देखील या लक्ष्मीनगर परिसरातील सर्व म, लो लोकांच्या संपर्कात आहे, त्यांच्या अडीनडीला मी उपस्थित आहे. काही प्रश्न खूप छोटे असतात, परंतु आपण आपली प्रामाणिक काम करण्याची भावना असली तर निश्चितच अ, लोकांची देखील आपल्यावर अ, अ, प्रे प्रेम जडतं. त्याच अनुषंगानं मी देखील त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि हे केवळ निवडणुकीपुरतं नाही, तर सातत्यानं मी अ, मी एक त्यांचा घरातील मुलगा म्हणून आज मी त्यांच्या अ, त्यांच्यासोबत उभा आहे आणि यानंतरही उभा राहील. कारण आज मी पाहतोय की प्रचंड उत्साह लक्ष्मीनगरच्या जनतेमध्ये आहे. त्यांना देखील आनंद आहे की चला आज निलेश कोते यांना मत देण्याची आपल्याला आज संधी मिळालेली आहे. एक त्यांच्या ज- त्यांच्या कृतीतून, त्यांच्या देहबोलीतून जाणवतं. त्याच्यामुळं एक चांगल्या प्रकारचं वातावरण आज सर्व आमच्या प्रभाग क्रमांक एकमध्ये आणि निश्चितच अ, अ, म्हणजे कमळ आणि घड्याळ हे जोरात चालणार आणि मोठ्या मताधिक्याने विजय होणार, त्यात तीळ मात्र शंका नाही.
तुम्ही केलेल्या
सद्गुरू साईबाबांची कृपादृष्टी असेल, त्याचबरोबर लक्ष्मी आई जी आमची लक्ष्मी मातेचं अ, दैवत आहे तिची कृपादृष्टी असेल, निश्चितच येणाऱ्या काळात अ, मतदार राजा आमच्या पारड्यामध्ये त्यांच्या आशीर्वादरूपी मतं टाकतील आणि आम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील, यात तीळ मात्र शंका नाही. आणि त्यांच्या मतांनी जी आम्हाला ताकद मिळते आणि त्या ताकदीचा उपयोग देखील आम्ही मतदारांच्या अ, चांगल्यासाठी म्हणा की त्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी मी अ, माझी ताकदपणा लावणार, यात देखील काही तीळ मात्र शंका नाही.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.